सांगू द्या कुणाला तरी, आजच्या या दोन हजार चोवीस वर्षामध्ये पाचशे वर्षाचा पाचशे वर्षाचा वनवास संपून माझा प्रभू रामचंद्र अयोध्येमध्ये सिंहासनावर विराजमान होतोय. आम्ही दुर्दैव आहे, आम्हाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस बघायला मिळाला नाही. आम्ही दुर्दैव आहे, आम्हाला सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास बघायला मिळाला नाही. पण आमच्या पिढीला जर कोणी विचारलं तुम्ही काय बघितलं, आम्ही छाती ठोकून सांगू, आम्हाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस नाही मिळाला, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास नाही मिळाला, आम्ही अभिमानी आहे, आम्हाला बावीस जानेवारी दोन हजार चोवीस मिळाला. ज्या दिवशी जगाचा बाप सिंहासनावरती येऊन विराजमान झाला, ज्या दिवशी माझा प्रभू रामचंद्र सिंहासनावरती येऊन विराजमान झाला, कुणीतरी मला एक जानेवारीला नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. धनंजय महाराज, मी त्याला माघारी शुभेच्छा नाही दिल्या. तो म्हणे, बुवा आम्ही एवढे मेसेज केले, तुम्ही शुभेच्छा नाही दिल्या. मी त्याला सांगितलं, माफी मागून बोलतो गड्या, ह्या वर्षी माझं नवीन वर्ष एक जानेवारीला सुरू होणार नाही, ह्या वर्षी माझं नवीन वर्ष बावीस जानेवारीला सुरू होणार आहे. बावीस जानेवारीला मी माझ्या दारात सडा मार्जन करणार आहे. बावीस जानेवारीला मी माझ्या घरावरती गुढी उभा करणार आहे. बावीस जानेवारीला मी माझ्या घरावरती भगवा ध्वज फडकवणार आहे. बावीस जानेवारीला मी माझ्या घरात पुरणपोळीचा नैवेद्य करणार आहे. ए असंख्य दुःख यातना सोसून, असंख्य दुःख यातना भोगून आमचे सरकार बावीस तारखेला विराजमान होणार आहे. महाराज महाराज.